ए, आपण पोचलो मम्मा, आपण पोचलो.
दलदल झाले ना साईडला.
नमस्कार सर्वांना. तर तुम्ही बघितलंच आहे, गाणे ऐकत ऐकत आणि निसर्गाचं सौंदर्य बघत बघत आम्ही पोहोचलो आहोत सडावाघापूर.
हवाची एवढी स्पीड आहे की मला पुढे जाताच नाही येत.
सडावाघापूरचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, पण तो मे महिन्यातला होता आणि तेव्हा फक्त धुकं होते आणि रिमझिम पाऊस होता. पण इथे खूप जास्त पाऊस आहे आणि धबधबा सुद्धा पूर्ण पाण्याने भरलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा.
किती अजून
ए नाही ग, संपलं ना.
संपलं?
हो, आज तर धुकं खूप जास्त प्रमाणामध्ये आहे आणि संडे असल्यामुळे काय ना गर्दी तर भयंकर. थंडी वाज रही है. विनयला तर बिलकुलच थंडी वाजत नाहीये, कारण की ना त्याला स्वेटर घालून दिलं आणि स्वेटरवर रेनकोट घालून दिलाय, त्याच्यामुळे त्याला थंडी कशी वाजणार. रिदिशा माझ्यासोबत थांबायला लावलंय ना. बघा कशी फुगली आहे, तिला पुढे जाऊ नको म्हटलं तर. हे बघा, हे पठार आहे, पठारावर दगड असल्यामुळे इथे चिखल होत नाही आणि आजूबाजूला आहे ना जिथे झाडं उगलेले आहेत, गवत उगलेलं आहे, तिथेच फक्त तुम्हाला चिखल दिसणार. त्याच्यामुळे आहे ना स्लिपरी असा काही रोड नाहीये, व्यवस्थित तुम्ही चालू शकता.
आता आता कसा मावाला येतो? बघा, पॅन्ट पण भिजलं नाही तुमचं अजून.
नाही, काहीच नाही ना. रेनकोट पण नाही आणला माझा, रेनकोट विसरला का?
टोपी घातल्यामुळे तुमचा लुकच चेंज झालाय. आता सेल्फी काढून बघा.
चल, हे बघा, इथे ना आम्ही पठाराच्या कडेला येऊन पोहोचलेलो आहे आणि खाली बघा किती खोल दरी आहे आणि धुकोबा, किती सुंदर वातावरण दिसतंय. आणि हा ट्रेंड आहे ना आम्ही बघितला होता इंटरनेटवर की काही वस्तू फेकली की ती रिटर्न बाहेर येते. मग आम्ही ना झाडाची फांदी तिथे टाकून बघत होतो, कोणाचीच फांदी खाली जात नव्हती. वाराच इतका सुटलेला होता की वाऱ्याच्या वेगाने ती फांदी रिटर्न बाहेर येत होती.
आणि रिदिशाला तर इतकी मज्जा येत होती ना, ती सारखी ती फांदीमध्ये टाकायची, पुन्हा रिटर्न घ्यायला जायची, पुन्हा टाकायची, पुन्हा रिटर्न घ्यायला जायची.
बाबा, हे बघा, हे बघा.
थोडं लेफ्ट साईडला चालत आलं की मग आपल्याला आहे ना रिव्हर्स वॉटरफॉल दिसतो. हे बघा, आज आहे ना पाणी थोडं जास्तच आहे.
जा की.
आज बघा पाणी किती आहे, बापरे.
बाबा, मला
शेवाळ आहे बरं का रिदिशा, शेवाळ आले.
शेवट बनली आहे.
बघितलात का तुम्ही रिव्हर्स वॉटरफॉल? वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे काय होतं ना की हे जे धबधब्यामधून येणारं पाणी आहे ना ते दरीमध्ये जाण्याच्या ऐवजी काही पाणी हे वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे मागे फेकल्या जातं आणि त्याच्यामुळे तिथे रिव्हर्स वॉटरफॉल तयार झालेला आहे.
आता हळूहळू येतोय पण शेवाळा येतोय.
विनयला पण पाण्यामध्ये खूप मज्जा येते बघा आणि मी पण त्याला म्हटलं चल तू पाण्यामध्ये नाचूनच घे आता. इथे मस्तपैकी बघा लोकांचा किती छान फोटोशूट चालू आहे आणि खरंच फोटो काढण्यासाठी ना हे प्लेस एकदम परफेक्टच आहे.
मामा, मी बोलते गाणं, मी बोलते गाणं आणि डान्स करते. बादल बरसा चोली सावन को पानी जिसो जिसो मौसम.
इंस्टाग्रामवर खरं तर व्हिडिओ बनवायचा होता पण इंटरनेटच नव्हतं, त्याच्यामुळे रिदिशा बोलली की मी स्वतःच गाणं म्हणते आणि स्वतःच डान्स करते.
चल आता, चल मग.
वा वा किती. ॲक्च्युली इथे ना पठारावर पाणी साचलेलं आहे, त्याच्यामुळे हे तलाव तयार झालेलं आहे. मे महिन्यात जेव्हा आम्ही इथे आलो होतो ना तेव्हा ह्या पाण्यामध्ये मुलं मनसोक्त खेळत होते, पण आहे ना ह्या वेळेस पाणी थोडं जास्त असल्यामुळे त्या पाण्यामध्ये जायला एंट्री नव्हती.
आता आम्ही रिटर्न जायला निघालो आहोत, जिथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. पण आम्ही इतकं चाललो आणि आम्ही इतकी मस्ती केली ना का आमच्या पोटामध्ये कावळेच कावकाव करायला लागलेत. आता बघूया काही खायला भेटतंय का रस्त्यामध्ये. आणि पावसामध्ये भाजलेला असा भुट्टा खाण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच असते.
झाले का सहा आमचे?
आम्ही सर्वांनी मस्त बुट्ट्यावर ताव मारला, मनसोक्त खाल्लं आणि आम्ही आता निघालो आहो घराकडे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ए, कुठे गेले तुझी मम्मी?
माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.